Maratha क्रांती ठोक मोर्चा व सगळ्या Maratha संघटना प्रमुख या ठिकाणी आज बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. बैठकीचं कारण एवढंच होतं की या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवला मंडल आयोगाची या ठिकाणी पवार साहेबांनी स्थापना केली आणि त्या ठिकाणी छगन भुजबळ साहेबांच्या माध्यमातून बऱ्याचशा बोगस जाती त्या ओबीसी बांधवांचा समावेश त्या ठिकाणी केलं आणि आरक्षणाच्या मर्यादा त्या ठिकाणी वाढली गेली. आणि पवार साहेबांना त्यावेळेस Maratha समाज एक जात त्या ठिकाणी टाकताना आली, हा आमचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि आज शरद पवार साहेब नागपूरमधून पुन्हा मंडल आयोगाची यात्रा त्या ठिकाणी सुरू करत आहेत. मग शरद पवार साहेबाला आमचा प्रश्न आहे का Maratha समाजाला तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे की नाही द्यायचं, हा प्रश्न आमचा पवार साहेबाला आहे. तर Maratha आरक्षणासाठी तुम्ही का बरं यात्रा काढत नाही, हा त्यांना प्रश्न आहे. दुसरा विषय आपण बघितला असाल तर कृषी मंत्री याच्यामध्ये रम्य खेताना त्या ठिकाणी दिसले आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आमचे शेतकरी पुत्र लातूरमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्षांना त्या ठिकाणी प्रश्न विचारण्यासाठी गेले. अहो त्या ठिकाणी अक्षरशः कुत्र्यासारखा आमच्या त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी मारलं, शेतकरी पुत्राला त्या ठिकाणी मारलं. आणि त्या ठिकाणी अजितदादा म्हणताय का आम्ही त्या प्रदेशाध्यक्षाची हकालपट्टी केली. आणि आता कालच्याच मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळलं की पुन्हा त्या सुरज चव्हाणला नियुक्ती त्या ठिकाणी मोठ्या पदावर त्या ठिकाणी आयोजित केलं. का आज मी तुम्हाला सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी नाण्याच्या दो एकच बाजू आहे, म्हणजे दिखाऊपणा करत आहे सत्तेसाठी. आणि या पवार साहेबांनी Maratha आरक्षणासाठी Maratha आरक्षणासाठी आजपर्यंत काही केलेलं नाही, मतासाठी यांनी फक्त Maratha समाजाचा वापर या ठिकाणी केलेला आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचा या ठिकाणी प्रश्न आहे का केंद्रात पण सरकार तुमचं आणि राज्यात पण सरकार तुमचं आहे, जर तुम्हाला खरं जर Maratha समाजाला जर आरक्षण द्यायचं आहे का नाही, आणि Maratha समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर राज्य सरकारला या ठिकाणी अधिकार नाहीये, तो अधिकार केंद्र सरकारला आहे. त्यामुळं देवेंद्रजी तात्काळ तुम्ही या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांची या ठिकाणी भेट घेऊन Maratha समाजाला टिकणारं आरक्षण द्या. विनाकारण या ठिकाणी तुम्ही Maratha समाज दिशाभूल करू नका. येणाऱ्या काळामध्ये Maratha क्रांती ठोक मोर्चा आणि सर्व Maratha संघटना येणाऱ्या काळामध्ये Delhi मध्ये आम्ही धडकणार आहोत आणि जोपर्यंत आमचा आरक्षणाचा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत आम्ही आता Delhi सोडणार नाही. हे बघा, जरांगे पाटील पण या ठिकाणी Maratha समाजाला आरक्षण भेटावं म्हणून आंदोलन करत आहेत आणि आम्ही पण गेल्या पंचवीस वर्षापासून Maratha समाजाला आरक्षण भेटा म्हणून या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आमचं एकच म्हणणं आहे, जे संविधानानं आणि जे कायद्यानं भेटल तर ते Delhi मध्येच आम्हाला भेटणार आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी जरांगे पाटलांना पण या ठिकाणी विनंती करतोय, या महाराष्ट्रात Maratha समाजाने सत्तर मोर्चे काढले. किती मोर्चे काढले? सत्तर मोर्चे काढले. या सरकारनं काही दिलंय का Maratha समाजाला? अजिबात या ठिकाणी काही दिलेलं नाही. जोपर्यंत Delhi बंद होणार नाही modi साहेबांना घाम फुटणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्रात Maratha समाजाला आरक्षण भेटणार नाही, मी आज या ठिकाणी ठामपणे सांगतो. हे आता जरांगे पाटलांच्या या ठिकाणी महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी मिटिंगा सुरू आहे आणि एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील मुंबईमध्ये दाखल होत आहे. नक्कीच जरांगे पाटील पण या ठिकाणी आरक्षणासाठी लढत आहेत आणि आम्ही पण आरक्षणासाठी लढतो. पण आमचं म्हणणं काय माहिती आहे का, जे संविधानानं आणि जे कायद्यानं भेटणार आहे ते Delhi मध्ये भेटणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये Maratha क्रांती ठोक मोर्चा आणि सगळ्या Maratha संघटनांना घेऊन आम्ही Delhi मध्ये धडकणार आहोत.